आता हॅलो.
बोल ना, ऐकतो मी. पण तुला आवडला नसेल तर सांगून टाक ना.
अरे म्हणजे चांगला नाहीये असं, आवडला नाहीये असं मी कुठे म्हंटलंय तुला? म्हणजे नाही म्हणण्यासारखं पण तसं काही नाहीये रे त्याच्यात.
नक्की काय?
हॅलो.
नक्की काय ते ठरव मग.
मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करताना मात्र अनेक व्हिडिओ आता पोलिसांच्या हाती लागले आहेत. मात्र सुदर्शन घुलेला आपला मोठापणा गाजवायचा होता की काय असा प्रश्न मात्र समोर येत आहे. कारण की एका व्हिडिओमध्ये मात्र सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं संतोष देशमुखांना म्हणावं लागत होतं आणि यासाठी त्यांना जबरदस्ती देखील केली जात होती असा व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागला आहे. विशेष म्हणजे या मारहाणीमध्ये मात्र संतोष देशमुख यांचा जीव गेल्यानंतर मात्र तरीही ते लोक त्यांना मारत राहिले होते. विशेष म्हणजे जयराम चाटे याने देशमुखाच्या अंगावर शर्ट काढत हातात धरून फिरवत होता. तसंच वायरीसारख्या हत्यारांचा बंडल देशमुखांच्या पाठीवर देखील मारून वार करत होता. विशेष म्हणजे हे सगळं घडत असताना कोणीतरी लाईव्ह देखील पाहत होतं, हे देखील सत्य आहे. विशेष म्हणजे सुदर्शन घुले हा निवडणुकीच्या काळामध्ये मात्र युवा वर्गांना मुलींचे नंबर देत देखील होता अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. मात्र हे खरं की खोटं याबाबत आणखी ठोस पुरावा हाती लागला नाही. तसंच मारेकरी जेव्हा लाथा बुक्या पाईप किंवा वायरने देशमुखांना मारहाण करतात तसेच शिवीगाळ देखील करतात असे अनेक व्हिडिओ पोलिसांच्या आता हाती लागले आहेत.